नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण जमादार. मित्रांनो, जर तुमच्याही घरात संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निवृत्ती योजनेचे लाभार्थी असतील तर त्यांचा आता येणारा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याची तारीख आता डिक्लेअर झालेली आहे. तारीख कोणती आहे ते पण तुम्हाला सांगतो आणि आलेल्या पैशाचं स्टेटस कसं चेक करायचं ते पण तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आता इथे काही लाभार्थ्यांना 1500 रुपये तर काही लाभार्थ्यांना 2500 रुपये असे मिळणार आहेत. तर 1500 रुपये कुणाला मिळणार आहेत मित्रांनो? 1500 रुपये जे लोक अपंग नाहीत त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत आणि जे लोक अपंग आहेत त्यांना हे 2500 रुपये मिळणार आहेत. आता हे पैसे तुम्हाला 21 नोव्हेंबरपासून तुमच्या खात्यात पडताना दिसून येतील. मित्रांनो, आता याचं स्टेटस कसं चेक करायचं ते तुम्हाला मी सांगतो ऑनलाईन पद्धतीने. मित्रांनो, तुम्हाला ही वेबसाईट ओपन करून इथे तुम्हाला लाभार्थी स्थिती या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. येथे आता लाभार्थ्याचा आधार क्रमांक इथे तुम्हाला टाकून द्यायचा आहे. खाली तुम्हाला कॅपचा कोड टाकून गेट मोबाईल OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक OTP जाईल. OTP टाकून तुम्हाला गेट डाटा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला पुढे चालून असा मेसेज दिसून येईल. आता तुम्हाला तुमच्या पगारीचा पूर्ण डाटा इथे दाखवला जाईल. आता मित्रांनो, इथे तुम्हाला खालच्या बाजूला वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडताना तुम्हाला 25-26 हे वर्ष निवडून पुढे जायचं आहे. मित्रांनो, सर्च ऑप्शनवर तुम्हाला क्लिक केलं की तुम्हाला आता तुमच्या पगारीचा पूर्ण डाटा इथे दिसेल. कोणत्या महिन्यात तुम्हाला किती पगार पडलेला आहे इथे तुम्हाला पूर्ण डाटा मिळून जाईल. अशा प्रकारे तुम्ही याचा ऑनलाईन स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, एवढीच ही माहिती होती संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती योजनेबद्दल. तर तुम्हाला काही शंका असेल तर लगेच मला कमेंट करा. जर माहिती कळली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.